अखिल भारतीय होलार समाज मुखेड संघटनेच्या वतीने मुक्रामाबाद येथे सैराट चित्रपट अभिनेत्री आर्ची अर्थात रिंकू राजगुरू यांच्या प्रमुख उपस्थितीत होलार समाजाचा भव्य मेळावा पार पडला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक वैजनाथ सुरनर व उद्घाटक म्हणून व्यंकटराव पाटील गोजेगावकर तर प्रमुख पाहुणे म्हणून मुखेड कंधार विधानसभेचे भावी आमदार श्री Balaji Patil Khatgaonkar यांची आवर्जून उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजक श्रीकांत काळे बेनाळकर व अण्णासाहेब जाहिरे जुन्नेकर हे होते. यावेळी या कार्यक्रमात पारंपरिक आदिवासी नृत्य, पथनाट्य सादर करण्यात आले असून उपस्थित मान्यवरांचे पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आले आहे. यावेळी होलार समाजाच्या विकासाबद्दल अनेकांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाला हजारो महिला, पुरुष व युवा वर्ग व महायुतीचे अनेक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पहा टीव्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
साहेबाला. आणि म्हणून सर्वांनी आशीर्वाद देण्यासाठी इथं आपण सगळे जमले आहोत आणि साहेबावरचा गीत सादर करतो, लक्षात असावं. आ.